ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेबांचा, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेबांचा, डॉक्टर एकनाथ शिंदे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
जय भवानी, जय शिवाजी, अरे शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, आवाज कुणाचा, ताकद कुणाची, डॉक्टर बालाजी किनीकर साहेबांचा, डॉक्टर खासदार साहेबांचा.
महाराष्ट्रातील आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल एकनाथ शिंदेंच्या बाजूने येताच अंबरनाथमधील शिंदे गटाने जल्लोष साजरा केला. अंबरनाथ पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाचं स्वागत केलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कोर्टात आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुरू होती. अखेर आज या प्रकरणाचा निकाल एकनाथ शिंदेंच्या बाजूने लागला. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिल्याने अंबरनाथमधील शिवसैनिक राहुल सोमेश्वर आणि विकास सोमेश्वर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली.
आज म्हणजे जशी दिवाळी असते तशी शिवसेनेसाठी आज एक आपल्या अंबरनाथकरांना, आपल्या महाराष्ट्रात एक दिवाळी आहे. त्या दिवाळीसाठी आम्ही आज जमलेलो आहोत. या गेल्या 8-9 महिन्यापासून शिवसेना कुणाची किंवा आमदार पत्र हे सगळं काय जे कोर्टात चाललं होतं, त्यानंतर मंत्रालयामध्ये चाललं. खऱ्या अर्थाने आज इथं सत्याचा विजय झालेला आहे. माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा आज आत्मा कुठेतरी समाधान त्यांना होत असेल, कारण त्या ज्या पक्षाने श्री रामचंद्र भगवानचा विरोध केला होता त्या पक्षासोबत मांडीला मांडी लावून हे नकली शिवसेनावाले तिथं बसले होते मंत्रालयाला, त्यांना पक्षातून बाहेर काढून आज एकनाथ शिंदे साहेबांचा इथं विजय झालेला आहे. हा विजय एकनाथ शिंदे साहेबांचा नाही, हा विजय शिवसेनेचा आहे.
अरे शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
हा विजय प्रभू श्री रामाचा आहे, हा विजय हिंदू सनातनी धर्माचा आहे. आणि शिवसेना पक्ष हा पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरे यांचा विचार हा जो होता त्या एकनाथ शिंदे साहेबांनी आज पुढे नेण्याचं काम केलं आहे. आणि आज आमच्यातर्फे
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.